फायनली एवढा प्रचंड पाण्याचा वेग आहे इकडे. कसं आहे पव्या काका? नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉग मध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आम्ही आता चाललोय, कुठे चाललोय पव्या काका? पर्यावर. इथे पाणी धबधब्यापेक्षा जास्त वेगाने असतं. बाय the way, हे आमचं घर, हा दारातला फणस आणि वाट दाखवते, थांबा. बाय the way, माझ्याबरोबर हे दोघं आहेत. तिथून पण घराकडे जायला एक आहे छोटीशी वाट. चला, जाम भारी ब्लॉग यार, पूर्ण बघा.
पायाचा मौन धारण झाला आता.
हा बघा, हा मेन माणूस आहे आमचा. ती निसरडी निसरडी वाट आहे.
नाही
हे बघा, चला. मागच्या वेळी मी काही शूट केलं नव्हतं, मी सगळं ह्याने केलेलं.
ही माणसं जंगलात काम
ते दाखवूयात आपण,
दाखवतो ना.
आपलेच आहेत ना, ओळखीचे आहेत. काय करतायत पण ते? ओ बघा इकडे जरा. <laughs>
हा काढ बाई माझा
हा,
काढ माझा दाखव. मग काय करता वा?
काय करताय?
हे अली बेली सगळी पुरा मारता यायला आम्ही.
हा, हे कसलं, हे हळदीसारखं वाटतं ना?
हा आहे ती.
हळदच आहे, मला माहिती आहे एवढं. तिकडे जायचंय आपल्याला.
हे भेंड गावची
हा, गवत, गवार.
गवार गवार गवार.
गवार कुठली
ते आपण खातो ना गवार ती.
नव्हे, कुठली ह्यातली?
ही बाई, ती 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 पुढची
हो जा, हो जा.
हा,
हा भेंडा, हा भेंडा,
वेळ लागला असता भेंडा.
ए आता हेण्या मारशी.
तोडशील.
एक तर नाजूक आहे आता.
ही हळद आणि ही गवार.
हा, अच्छा अच्छा, चल.
काय ते तिकडं गवार.
हा,
शेळ्या तिकडे तिकडे.
म्हणजे आधी ही जी माती आहे ती त्यातली ढेकळं फोडून घ्यायची. मग काय करायचं, म्हणजे म्हणजे जे तण उगवतं त्याच्यामध्ये ते काढून घ्यायचं.
बेर उकल झाली की बेर, नंतर चिखल करायचं.
मग चिखल करायचा. आणि हे जे बघताय ना, ह्याला बोलतात
डाळ
हो मला
धात,
डाळ
नाही नाही, रुई नाही येत
दाड, दाड.
भात
आमच्याकडे.
म्हणजे
भात रुपये
हा हो, चिपळूणचा.
भात जे असतं ना आपलं सालासकटचं, ते पेरतात आणि ते असं छोटे छोटे हे भाताचं असं उगवलं ना की ते काढायचं आणि ह्या चिखलामध्ये लावायचं.
लावा
ते लावला तरी आता फोटो काढायला मग चांगलं येईल हे.
हा, तेव्हा परत आपण येऊया, तेव्हा दाखवतील.
हा तेव्हा ये ना सगळं हे सगळं ये.
कधी करतात हे?
त्यात
आता पहिला चिखल करायची.
लावून लावायची.
परत मागायचं उघडायचं.
हा, बघू, येऊया परत.
तर मंडळी, आता इथून पुढे आम्ही कुठे कुठे गेलो किंवा तिथे काय पाहिलं हे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण त्याचबरोबरीने ना आता हा इतका सुंदर निसर्ग आहे, पावसाळी वातावरण आहे, तर मी म्हटलं एक कवितासुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवावी. ही कविता खास असण्याचं कारण पण कवितेच्या बरोबरच मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी ही कविता तुम्हाला ऐकवते. कवितेचं नाव आहे पाऊस. आली पावसाची सर, गंध मातीचा सुटला, जरा झोपलेला वारा क्षणी आनंदे नाचला. धूळ झटकोनी सारी वृक्षवल्ली आनंदली, मान ओले त्या पंखानं चिऊ घरट्यात आली. चोच घालोनी चोचीत बाळा खाऊ भरविला, मग उभेसाठी तिने शेला पंखांचा पांघरीला. एक पावसाचा थेंब जळी पडला डोहात, लई तरंग उठती शांत डोहाच्या पाण्यात. काठावरी काही डोळे स्वप्न उद्याचे पाहती, प्रेमाच्या आणाभाका मने मनात गुंतती. सुरू जाहला पाऊस घालू नांगर वाढीला, बैलासंगे कृषीवल चला लागू या कामाला. बहु कष्टाविता तुला होती यातना मनाला, वर्षातुनी एक दिन झूल तुझ्या रे पाटीला. रंगीत छोट्या छत्र्या कोट दिसतील रस्त्यावरती, बोट धरून आईचं दप्तर ओझं पाठीवरती. अशी छोटी छोटी मुलं रोज शाळेत जातील, रोज घडता घडता पहा मोठी रे होतील. सरे उष्म्याची ही लाट शांत होईल धरणी, दुजा कोणाचीही नाही देवा निसर्गाची रे करणी. ही जी कविता तुम्ही ऐकली ती लिहिली आहे आमच्या गावी राहणारे गिरीश बोंद्रे या काकांनी. गिरीश काकांचं घर त्यांनी उभारलेलं एक पर्यटन केंद्र, तिथे सुद्धा आम्ही भेट दिली. तिथले सुद्धा खूप सुंदर सुंदर व्हिज्युअल्स आणि त्यांच्या गप्पा, त्यांनी जे किस्से शेअर केले ते सुद्धा माझ्या पुढच्या व्लॉग्समध्ये येणार आहेत. पण मी म्हटलं या व्लॉगला सुद्धा त्यांच्या एका कवितेची जोड द्यावी. त्यांनी केलेलं काम किंवा त्यांनी आत्तापर्यंत लिहिलेल्या कविता, त्यांचे लेख, त्यांना कोकणात राहत असताना इतकी वर्ष आलेले अनुभव, हे सगळे बघण्यासाठी तुम्ही पुढचा व्लॉगसुद्धा नक्की बघा. आणि आता आम्ही जे चाललो आहे ना, म्हणजे तुम्हाला जी समोर वाट दिसते ते आम्ही त्यांच्याच घराच्या दिशेने चाललो होतो आणि वाटेत पण आम्हाला काय काय दिसलं तेही बघा.
आता खाली जो बघताना आवाज येतो ना, तो आहे धबधबा. ऍक्च्युली तिथे उन्हाळ्यात काही पाणी नसतं, थोडंसं असतं अगदी नावाला, पण आता एवढा तो तीव्र वेगाने वाहतोय आणि हा जो खाली बघताय ओढा, ह्याला काय बोलताय?
माठाचं पाणी आहे हे. आणि ही इथे सुपारीची झाडं बघू शकता तुम्ही. ही वाट बघा, इतकी म्हणजे इतकं गाव आहे की सगळ्या गावाची वाट आहे. आलो आपण फायनली. आता फायनली आपण इथे आलो. तुम्ही तिथलंच पाणी बघा, तिथलं पाणी बघूनच एवढं खुश झाले ना. खाली प्रचंड वेग आहे. थोडस दाखवून मी फोन बंद करते. हळू फोन ठेवून या. आवाज आहे का आवाज? चला.
बंद करू?
हा. फायनली एवढा प्रचंड पाण्याचा वेग आहे इथे. कसं आहे पाण्याचा? एक फोटो काढ.
फिरून वगैरे आल्यावरती संध्याकाळच्या वेळी आम्ही ठरवलं कॉर्न भजी बनवायची. ह्या ज्या बघतायत ती आहे रत्ना काकी आणि त्यांनी कॉर्न भजीसाठी मला कॉर्न सोलून वगैरे दिले होते. चुलीवर बनवलेली कॉर्न भजी, त्याची रेसिपी आपण शॉर्टमध्ये बघू शकता, मी शॉर्ट्समध्ये टाकलेली आहेच. त्यानंतर घरी राखण होती त्या दिवशी, त्यामुळे चिकन तयार होत होतं. मी चिकन खात नाही म्हणून फक्त थोडेसेच व्हिज्युअल्स जोडलेत. छान अशा पावसात कॉर्न भजी, कॉफी आणि पुस्तक वाचत मी बसले होते आणि त्यानंतर राखणीची जी सुरुवात होती ती झाली.
दरवर्षाप्रमाणे जी संपूर्ण कुटुंबाची राखण देतो, ती राखण जी काय विडी बाकडी आम्ही देतो शिंदे कुटुंब, ती तू मान्य करून घे. आमच्याकडनं जी काही चुकवाक झाली असेल ती माफ कर. सगळं कुटुंब इथपासून, मुंबईपासून, चिपळूणपासून सगळीकडे राहत आहेत, त्यांना आपापल्या उद्योगधंद्यात यश दे आणि सगळ्यांना सुखी सांभाळ.
ही जी राखण देण्याची पद्धत आहे ती कोकणातल्या अनेक ठिकाणी आहे. या वर्षी दरवर्षी म्हणजे घराचं रक्षण करण्यासाठी, कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी जे राखणदार असतात किंवा जे देव असतात त्यांना एक कोंबड्याचा किंवा बोकडाचा बळी देण्याचा प्रकार असतो. आमच्या इथे सुद्धा ते केलं जातं. मी या प्रथेच्या किंबहुना बळी देण्याच्या प्रथेच्या मी फार फॉर नाही आहे, पण मला असं वाटतं की एखाद्या जीवाला प्रातिनिधिक म्हणून म्हणजे आपण एखादी भाजी किंवा कुठल्या तरी अन्य स्वरूपात पुतळा म्हणा मातीचा, असं काहीतरी करून ही प्रथा प्रथा म्हणून पण चालू ठेवू शकतो आणि त्याला काहीतरी एक अल्टरनेटिव्ह पण शोधू शकतो. But all said and done, आपण बळी देण्याच्या प्रथेला जरी विरोध करत असू तरी त्यावेळेला आपण चिकन खाणाऱ्यांची संख्या कमी नाही आहे ना. म्हणजे चिकन खाल्लं तर जातंच, फक्त ती प्रथा म्हणून त्याला आपण विरोध करतोय अनेक जण. आता मी चिकन खात नाही ही बाब वेगळी, पण माझंही तेच म्हणणं आहे की मग निदान त्यावेळी जेव्हा आपण ही प्रथा पार पडत असतो तेव्हा ती क्रूर पद्धतीने न करता ती जितक्या काय म्हणूयात थोडीशी सहृदयता बाळगून जर केली की म्हणजे अनेक ठिकाणी मी बघितलेलं आहे की त्या कोंबड्यांना, त्या बोकडांना असं गळ्यात हार घालून नाचवलं वगैरे जातं, पण ते सगळं न करता त्याच्याऐवजी नॉर्मल पद्धतीने, म्हणजे अधिक गाजावाजा न करता नॉर्मल पद्धतीने आपण जसं चिकन बनवतोय म्हणून आणायला जातो त्या पद्धतीने ह्या प्रथा कराव्यात. पण तरीही कितीही झालं तरी एखाद्या जीवाचा बळी देणं ही मला न पटणारी गोष्ट आहे. अगेन त्यावर तुमचंही वेगळं मत असू शकतं, जे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. बरं, मग हे सगळं झाल्यावरती आम्ही जेवायला बसलो. तुम्हाला नॉनव्हेजचं ताट मी दाखवलं माझ्यासाठी आणि रत्नाकाकीसाठी अनुष्काने ही पनीरची भाजी बनवली होती. आणि असा झाला राखणीचा दिवस. राखण आणि गावातली जी धुंदल्यावरची जी आमची सैर झाली, तो फेरफटका तुम्हाला आवडला असेल अशी माझी अपेक्षा. आणि मी जे काही मत मांडलं ते माझं वैयक्तिक मत आहे, त्यामध्ये मी कुणावर काहीही थोपवू इच्छित नाही. तुमचं त्याला सपोर्टिंग किंवा अपोजिट असं मत असेल तर ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. बरं, पुढच्या व्लॉगमध्ये गिरीश काकांच्या पर्यटन केंद्राची आणि त्यांच्या घराची एक थोडीशी झलक दाखवणार आहे मी. शिवाय अनेक गावचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, त्यामुळे हे सगळे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत तुम्हाला गावचे व्हिडिओज आवडतात त्याच्यामुळे खास ही ट्रिप होती असंही मी म्हणेन. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक आणि कमेंट नक्की करा, व्हिडिओ शेअरही करू शकता. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय.